नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, 2018 ते 2021 पर्यंतचं विचारलेल्या प्रत्येक प्रश्नांचा उपयुक्त सराव आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा मित्रांनो, येणारी महाराष्ट्र पोलीस भरती 2024 मध्ये तुम्हाला अत्यंत हे प्रश्न महत्त्वाचे ठरणार आहेत. त्याचबरोबर GMC Nagpur भरती करता जिल्हा परिषद भरती, आरोग्य सेवक भरती आणि ग्रामसेवक आणि कृषी सेवकाच्या या संपूर्ण प्रश्नांसाठी, संपूर्ण परीक्षेसाठी व 2024 मध्ये होणाऱ्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी हा प्रश्नांचा सराव अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. तर या ठिकाणी पहिला प्रश्न तुम्ही पहा काय आहे. पहिला प्रश्न पहा, लखनौ येथील 1857च्या उठावाचे नेतृत्व रिकामी जागा यांनी केले होते. पहा मित्रांनो, याचं उत्तर जरी तुम्हाला आलं तर तुम्ही कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे 4 ते 5 सेकंदामध्ये, जेणेकरून ह्याच व्हिडिओमध्ये तुमचं रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणात होऊन जाईल. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अवधेच्या बेगम. लक्षात आलं का? हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा आहे पहा, कोणत्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आलेली आहे? कोणत्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आलेली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, 1955चा कायदा, यानुसार अस्पृश्यता ही समाप्त करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये कलम जर अस्पृश्यतेचं विचारलं तर मित्रांनो कलम 17 हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 1955चा कायदा. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, वायव्यकडील प्रांतांसाठी अलाहाबाद येथे महसूल मंडळाची नियुक्ती कोणी केली होती? बघा, वायव्यकडील प्रांतांसाठी अलाहाबाद येथे महसूल मंडळाची नियुक्ती कोणी केली होती? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी केली होती. बघा, वायव्यकडील प्रांतांसाठी अलाहाबाद या ठिकाणी महसूल मंडळाची नियुक्ती कोणी केली होती तर लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी केली होती. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे पहा, Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, दादाभाई नौरोजी यांनी लिहिला आहे. बघा, दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामह सुद्धा म्हटलं जातं. हा सुद्धा प्रश्न जास्तीत जास्त वेळा विचारलेला आहे. भारताचे पितामह व भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून त्यांना मानलं जातं. लक्षात ठेवा, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून सुद्धा दादाभाई नौरोजी यांना ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक 5 आहे, भारताची राजधानी कलकत्ता येथून दिल्लीला नेणाऱ्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलचे नाव सांगा. भारताची राजधानी कलकत्ता येथून दिल्लीला नेणाऱ्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलचे नाव सांगायचं आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, लॉर्ड हार्डिंग 2 हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6 आहे, लोकसेवेसाठी कर्वे यांनी रिकामी जागा या संस्थेची स्थापना केली. बघा, लोकसेवेसाठी महर्षी कर्वे यांनी रिकामी जागा या संस्थेची स्थापना केली आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, निष्काम कर्म मठाची स्थापना महर्षी कर्वे यांनी केली आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? बघा, सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक लिहिलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिली मुलींची शाळा 1848 ला पुणे या ठिकाणी उभारली होती. त्यानंतर त्यांनी अनेक ग्रंथ लिहिलेले आहेत. त्यापैकी सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांचा मरणोत्तर प्रसिद्ध झालेला आहे. त्यानंतर यांनी तृतीय रत्न नाटक, गुलामगिरी शेतकऱ्याचा आसूड, अस्पृश्यांची कैफियत, सस्तार इशारा ही संपूर्ण काही ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुलेंची आहेत. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 महात्मा फुले राहील. प्रश्न क्रमांक 8 आहे, चंपारण्यमधील शेतकऱ्यांचा लढा रिकामी जागाशी संबंधित होता. चंपारण्यमधील शेतकऱ्यांचा लढा रिकामी जागाशी संबंधित होता. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, नीड उत्पादनाशी संबंधित होता. पहा, इसवी सन 1917 साली हा उठाव अस्तित्वात आला होता. लक्षात ठेवा, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 नीड. प्रश्न क्रमांक 9 आहे, राष्ट्रीय सभेच्या सन 1920 मधील कलकत्ता येथील अधिवेशनात असहकाराचा राजीनामा मंजूर केला. या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? बघा, राष्ट्रीय सभेच्या सन 1920 मधील कलकत्ता येथील अधिवेशनात असहकाराचा जाहीरनामा मंजूर केला. या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 लाला लजपतराय हे या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 10 आहे, गांधी आयर्विन कराराने रिकामी जागाला स्थगिती देण्यात आली. बघा, गांधी आयर्विन कराराने रिकामी जागाला स्थगिती देण्यात आली होती. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 सविनय कायदेभंग या चळवळीला स्थगिती देण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 11 पहा, चौरा चौरी घटनेनंतर रिकामी जागा ही चळवळ संपुष्टात आली होती. बघा, चौरा चौरी घटनेनंतर रिकामी जागा ही चळवळ संपुष्टात आली होती. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 असहकार चळवळ ही संपुष्टात आली होती. प्रश्न क्रमांक 12 आहे, सन 1930 साली नाशिक येथील काळाराम मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश देण्यासाठी कोणी सत्याग्रह केला होता? सन 1930 मधील नाशिकच्या काळाराम मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश देण्यासाठी कोणी सत्याग्रह केला होता? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये अस्पृश्यांना प्रवेश मिळण्यासाठी सत्याग्रह केला होता. प्रश्न क्रमांक 13 पहा, महाराष्ट्राच्या कोणत्या भागाला पूर्वी बेरार म्हणून ओळखले जात होते? बघा, महाराष्ट्राच्या कोणत्या भागाला पूर्वी बेरार म्हणून ओळखले जात होते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 विदर्भाला पूर्वी बेरार म्हणून ओळखले जात होते. प्रश्न क्रमांक 14 आहे, खालीलपैकी कोणत्या सुप्रसिद्ध मराठी व्यक्तींचा जन्म मध्य प्रदेशामध्ये झाला आहे? बघा, खालीलपैकी कोणत्या सुप्रसिद्ध मराठी व्यक्तीचा जन्म हा मध्य प्रदेशामध्ये झालेला आहे? आणि याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 लता मंगेशकर यांचा जन्म मध्य प्रदेशामध्ये झालेला आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे, महाराष्ट्रामध्ये दादोजी कोंडदेव स्टेडियम कुठे स्थित आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये दादोजी कोंडदेव स्टेडियम कुठे स्थित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 ठाणे या जिल्ह्यामध्ये दादोजी कोंडदेव स्टेडियम स्थित आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, महाराष्ट्रातील घारापुरी हे ठिकाण या नावाने प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातील घारापुरी हे ठिकाण या नावाने प्रसिद्ध आहे, ते कोणतं ठिकाण आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 एलिफंटा बेट या नावाने ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? बघा, नोबेल पारितोषिक मिळालेले पहिले भारतीय कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 रवींद्रनाथ टागोर म्हणजे गुरुदेव रवींद्रनाथ टागोर हे नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय होते. प्रश्न 18वा आहे, भारतातील कोणत्या राज्याची किनारपट्टी सगळ्यात मोठी आहे? भारतातील कोणत्या राज्याची किनारपट्टी सगळ्यात मोठी आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 गुजरात या राज्याची सर्वात मोठी किनारपट्टी आहे. गुजरातला एकूण 1600 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. प्रश्न 19वा आहे, जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय रिकामी जागा या शहराचे उत्खनन करताना सापडले आहे. बघा, जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय रिकामी जागा या शहराचे उत्खनन करताना सापडले आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 उर या शहराचे उत्खनन करताना सापडलेले आहे. प्रश्न क्रमांक 20वा आहे, भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र रिकामी जागा यांनी सुरू केले आहे. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र रिकामी जागा यांनी सुरू केले आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 जेम्स ऑगस्टस हिक्की यांनी सुरू केलं आहे. बघा, the Bengal gazette हे या वृत्तपत्राचं नाव होतं. The Bengal gazette हे या वृत्तपत्राचं नाव होतं. प्रश्न क्रमांक 21वा आहे, ज्या काळातील हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात त्या काळाला रिकामी जागा काळ असे म्हणतात. ज्या काळामध्ये हत्यारामध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात त्या काळाला रिकामी जागा असा काळ म्हणतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 ताम्रयुग असं म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 22वा आहे, प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान रिकामी जागा सभा होणे बंधनकारक आहे. प्रत्येक आर्थिक वर्षामध्ये ग्रामसभेच्या किमान रिकामी जागा सभा होणे आवश्यक आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, 4 सभा होणे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक 23 आहे, सूर्यमालेत रिकामी जागा हा ग्रह आकाराने सर्वात मोठा आहे. सूर्यमालेत रिकामी जागा हा ग्रह आकाराने सर्वात मोठा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 गुरु हा ग्रह आकाराने सर्वात मोठा ग्रह आहे. प्रश्न क्रमांक 24 पहा, भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 आचार्य कृपलानी हे त्या काँग्रेसचे अध्यक्ष होते. प्रश्न 25वा आहे, मजद अली खान एक भारतीय शास्त्रीय संगीतकार आहेत जे रिकामी जागा वाजवतात. मजद अली खान हे एक भारतीय शास्त्रीय संगीतकार आहेत जे काय वाजवतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 सरोद हे वाजवत असतात. सरोद हा वाद्य मजद अली खान हे वाजवत असतात. प्रश्न क्रमांक 26वा आहे, असहकार आंदोलन महात्मा गांधींनी कोणत्या साली सुरू केले होते? असहकार आंदोलन महात्मा गांधींनी कोणत्या साली सुरू केले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 1920 साली असहकार आंदोलन महात्मा गांधी यांनी सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 27वा आहे, राज्यपालांचे पद रिकामी झाल्यास कोण तात्पुरते पद सांभाळत असतो? बघा, राज्यपालांचे पद जर रिकामी झाले असेल तर त्यावेळी कोण तात्पुरते पद सांभाळत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 मुख्य न्यायाधीश म्हणजे उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश हे सांभाळत असतात. प्रश्न क्रमांक 28 आहे, राजा शिवछत्रपती या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? राजा शिवछत्रपती या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 बाबासाहेब पुरंदरे या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 29वा आहे, समृद्धी महामार्गाची लांबी किती किलोमीटर आहे? समृद्धी महामार्गाची लांबी किती किलोमीटर आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 701 किलोमीटर ही त्याची लांबी आहे. समृद्धी महामार्गाला बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं नाव देण्यात आलेलं आहे आणि ह्या मुंबई ते नागपूर ते मुंबई असा हा महामार्ग आहे. या महामार्गाची लांबी 701 किलोमीटर आहे. प्रश्न क्रमांक 30वा आहे, भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याच्या धोरणाचा अवलंब कोणाच्या कारकिर्दीत करण्यात आला? भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याच्या धोरणाचा अवलंब कोणाच्या कारकिर्दीमध्ये करण्यात आला? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 लॉर्ड विल्यम बेंटिंक यांच्या कारकिर्दीमध्ये करण्यात आला. बघा मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेले हे व्हिडिओ नक्की पहा जेणेकरून तुमचा फायदाच होणार आहे. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.